सुप्रभात. आज भव्य असे एक ओपन bailgadi शर्यत महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं मैदान पार पडत आहे. जुना आणि पारंपरिक ऐतिहासिक असं मैदान आहे मित्रांनो. महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत आपण पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. चल तर बघूया आता कोण कोण आलं या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये. पाऊस वगैरे कसलाच नाही आहे, बघू शकताय ऊन पडलंय. आजूबाजूला भरपूर पाऊस आहे, काल रात्री भरपूर पाऊस पडलाय, पण मैदानामध्ये कसल्याही प्रकारची अडचण नाही. पावसाचं तर काहीच, बघू शकता तुम्ही ऊन पडलेलं आहे. Rajesh Kate good morning. Farhan Muldar good morning. Chetan Ware good morning, good morning, good morning. बाकी येत आहे का? Good morning, good morning, good morning. भरपूर नंदी आले आता. लखन संभाजीनगर एक्सप्रेस लखन आला आहे. भरपूर नंदी आलेत, बघूयात आता. नानांचा त्याच्या बाहेर नाही आहे. Sandeep Shinde good morning. 81 81 बघूया 2 मिनटं. शुभ सकाळ, शुभ सकाळ. Good morning Sheetal Dalvi good morning. Top gamer Rajan express बलमा, बलमा काय अजून दिसला नाही मित्रांनो. bakasur बलमा bakasur bakasur बघूया आता जेवढे काही नंदी आले ते तुम्हाला दाखवतो. शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर बैलाविषयी कोण काय नाव आहे? लक्ष दाखल झालंय बघा सातेवाडीच्या मैदानामध्ये. कसं नियोजन आहे, कोणावर पाहणार आहे? लक्षा सर्जा दाखवतो मग मित्रांनो. आता अंतर लांब लांब आहे, थोडेसे बैल या ठिकाणी बांधायला जागा दोन्ही बाजून असते, त्याच्यामुळे बघूयात. अजून नाही आला सर, येणार आहे bakasur, नाही दिसला अजून. बघूया बघूया. काय नाव आहे तुझं? निशान. कुठं आलाय निशान? पण दाखल झालाय बघा या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये.
बलमा नाही अजून दिसला ना मित्रांनो. बलमा दिसला की तुम्हाला नक्कीच 100% अपडेट देऊयात. कॉकटेल नाही दिसला ना. सुंदर येईल मित्रांनो, नक्कीच येईल. काय नाव आहे? मल्हार पण दाखल झालाय बघा मित्रांनो महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कसं नियोजन कसं आहे आज मल्हारचं?
आज मागडे जात्या नावाला सुंदर आहे.
मांगड्याचा त्यांच्या सुंदर बरोबर पळणार आहे, सुंदर बॉस बरोबर. किती फेरात गटात पळणार काय?
नाही, तिथे नियोजन त्यांच्या.
नियोजन चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मल्हार आणि सुंदर पाठीमागच्याच मैदानात गोलाची मानकरी गाडी. कडनं पण चांगलं स्पीड लागलं होतं गाडीला. बघू शकता, आज पण तीच महाराष्ट्र केसरी मैदानात पळणार आहे गाडी, मल्हार आणि सुंदर बॉस. bakasur अजून तर नाही मित्रांनो आला ना. आला की नक्कीच अपडेट तुमच्यापर्यंत देऊयात. बघू शकतो. काय नाव आहे याचं? कुठनं आलाय? कोरेगाव बोसेकरांचा नकऱ्या पण दाखल झालाय, बघू शकता. कसं नियोजन आहे आज, काय कोणावर पाहणार आहे?
आमच्या गावचाच साज आहे.
घरचीच म्हणजे गावचीच गाडी पाहणार आहे. याचं नाव काय?
हिरा.
हिरा. हिरा पण दाखल झालाय, बघू शकताय या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कितव्या गटात पळणार आहे काय? 52 मध्ये आहे का? चालेल, ठीक. शुभेच्छा तुम्हाला. गट क्रमांक 52. bakasur नाही आला. पिस्टन येईल मित्रांनो, पिस्टनची चिठ्ठी आहे, नक्कीच बघूयात. लखन आलाय, आलाय लखन का समोरच आहे, दाखवत होतो तुम्हाला. काय नाव आहे?
नखऱ्या 99.
नखऱ्या 99 पण दाखल झाल्या का मित्रांनो या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये. कसं नियोजन आज नखऱ्याचं, कोणाबरोबर पाहणार आहे?
नियोजन नाही बाबा.
बर, गट वगैरे काय?
गट आहे 12 मध्ये बांधणार.
गट क्रमांक 12 मध्ये पाहणार आहे का? म्हणजे जोडी पहिल्यांदा पळाली आहे का पहिल्यांदाच पळणार आहे त्याच्यावर? पहिल्यांदाच पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नखऱ्या पण दाखल झाल्या का मित्रांनो, गट क्रमांक 12 मध्ये तुम्हाला पळताना दिसेल. विश्वजित साळुंके ड्रो राजा बघूया मग मित्रांनो. मुरुमकरांचा सुंदर पण दाखल झालाय बघा या सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. मुरुमकरांचा सुंदर. हो, कसं काय नियोजन आहे आज, कोणावर पाहणार आहे?
शेटने केलं.
शेटणी केलंय का? तर मुरुमकरांचा सुंदर पण दाखल झालाय बघा सातेवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये.
लक्कन आलाय बघा, समोरच बांधलाय लक्कन. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. विठ्ठल नानांचा कोणता नंदी आलाय अजून तर नाही आला ना मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. बादल पण दाखल झालाय बघा मित्रांनो, सासवडकरांचा बादल. कसं नियोजन बादलचं? कुणावर पाहणार आहे? हां, उकरा टुकरी उकरा उकरी चालू आहे आज. बादल सर्जा येतोय येतोय मित्रांनो, अजून तर नाही आला ना. सासवडकरांचा बादल एक दाखल झालाय बघा मैदानात. थोड्या वेळामध्येच पळताना दिसेल. मस्ती करतोय असं. काय नाव? ओप्या. काय नाव पाहिलं? नाव काय? बाबे पण आलाय बघा मित्रांनो या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदान. कोणावर पाहणार आहे आज? अर्जुन बरोबर पाहणार आहे का मित्रांनो? बाब्या आणि अर्जुन पाहणार आहे या सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कॉकटेल अजून तर नाही आला ना मित्रांनो. कॉकटेलची देखील चिठ्ठी आहे 100%. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. bakasur अजून तर नाही आला ना मित्रांनो.
बाळा फळकड घे ना ते. फळकड असेल ना तिथे.
तुम्हाला अपडेट लगेच देऊयात. बघा. हो, कोणाबर का आज? कोणाबर पाहणार आहे? नवीन चेहरा आहे का? बऱ्याच दिवसानंतर लखन पण दाखल झालाय बघा मित्रांनो. तर तुम्ही मेसेज करत होता. रोमन नाही दिसला. 81 81 अजून नाही दिसला कोणताच नंदी. विठ्ठलाचा तेजा नाही आहे मित्रांनो. चिठ्ठी पण नाही पाहायला मिळाली काल. लखन दाखल झालाय, बघू शकता. लखन आला. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि लाईक वाढवा, लाईक वाढवा, पटपट लाईक वाढवा. थोड्या वेळातच मैदानाला सुरुवात होते. कॉकटेल येईल नक्कीच, कारण कॉकटेलच्या नावाचं चिठ्ठी होती.
कॉकटेल येईल. पिस्टन नाही अजून दिसत मित्रांनो आला. भरपूर नंदी अजून काय काय आहेत, पण मालक नाही आहे तिथं बैलापाशी. bakasur नाही अजून आला मित्रांनो. रोमन नाही आहे. बलमा पण नाही दिसला मित्रांनो. सासवडचा बादल आहे, बलमा नाही दिसला. उर्मिलदाईंचा अर्जुन येणार नक्कीच. काय नाव आहे? मोन्या पण दाखल झालाय बघा महाराष्ट्र केसरीच्या सातेवाडी मैदानामध्ये. सासवडकरांचा बादल आला मित्रांनो, बादल दाखल झालाय. भरपूर गाड्या अजून यायच्यात. भारत नाही मित्रांनो आलाला. व्हिडिओचे लाईक वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा. चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून घ्या. सुंदर येतोय मित्रांनो, आता तुम्हाला दाखवलंय. मागच्या मैदानात पाळलेली जोडी सुंदर बॉसांनी पाळणार आहे. bakasur शाकीरभाई आले का बघतोय मित्रांनो. त्या दोन्ही साईडनं पल्ला भरपूर आहे, त्यामुळे जरा चालत झाले की मध्ये रोड आहे बघू शकता. ह्या साईडला पण बैल आहेत आणि पलीकडे पण आहेत. टाग्या टाग्या नाही दिसला, बलमा पण नाही दिसला मित्रांनो अजून. घरणिकीचा राजा राजा पण नाही दिसला अजून. जेवढे काही नंतर आले ते तुम्हाला दाखवतो. मैदान बघू शकताय, सुरुवात होती आता थोड्या वेळातच. सुंदर बॉस आणि मल्हार तीच पाठीमागच्या मैदानातलीच गाडी पाहणारी चांगली गाड्या पाहिली. मेहरबान अजून दिसेना झालाय, पण येणार. सर्जा सोन्या, सासवडचा सोन्या नाही, बादल दिसला मित्रांनो, सोन्या नाही दिसला सासवडचा. सर्जा येणार, सर्जा येणार. बघू द्या फक्त मित्रांनो, आलाय का तुम्हाला दाखवतो लगेच. लाईक वाढवा मित्रांनो, व्हिडिओचे लाईक वाढवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तेजा नाही आला, महिब्या नाही मित्रांनो, बटन पण नाही दिसला. सर्जा कोणाबरोबर आहे मैदानात? फक्त येऊ दे सर्जाला, आला की तुम्हाला दाखवतो लगेच. राजा वाटेगावचा बादल आणि पैलवान दोघं पण आलेत, बघू शकताय. पैलवान पण आलाय आणि बादल पण आलाय. त्याचं नाव काय?
महाकाल.
कुठं आलाय?
डायरीतला महाकाल.
डायरीकरांचा महाकाल पण दाखल झालाय, बघू शकताय. कोणाबरोबर पळणार आहे काय?
तो बैल आहे.
अलीकडचं का?
युवराज.
युवराज. महाकाल आणि युवराज पळणार आहे मित्रांनो. वाटेगावचा बादल आलाय, पैलवान आलाय, दोघं पण दाखल झाले, बघू शकताय तुम्ही. बादल पण आणि पैलवान पण. हो, कसं काय नियोजन आज दोघांचं?
नियोजन वेगवेगळं आहे.
दोन वेगवेगळ्या पायऱ्यात पळणार आहे का? बादल कोणाबरोबर आहे?
बादल एमच्या राजा.
एम एन राजावर आणि पैलवान
पहिलवान वकील बरं सातारा रोडचे.
वकील बरोबर आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
वाटेगावचा बादल आणि एम एम नानांचा राजा आहे मित्रांनो. माहिब्या नाही मित्रांनो, माहिब्या फेर वगैरे चालू आहेत. आता थोड्या दिवसातच पळताना दिसेल तुम्हाला. स्वराज नाही आला अजून. लाईक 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 वाढवा, लाईक वाढवा, लाईक वाढवा, पटपट पटपट लाईक वाढवा. काय नाव बैलाचं?
युवराज.
युवराज देखील दाखल झालाय बघा या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. कितव्या गटात पळणार आहे काय?
नाही काय माहिती, पण गेला पाहिला.
आहे का? चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सुंदर आलाय मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आलाय, दाखवतो तुम्हाला. सुंदर दाखल झालाय, मग अशी दाखवले तरी तुम्हाला मी. काय नाव आहे? नकऱ्या पण दाखल झालाय बघा या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये. कोणाबरोबर पाहणार आहे आज? कुठला? वजीर बरोबर पाहणार आहे. Krishnath Meshram good morning. Bakasur नाही आला. उमटेकरांच्या वजीर बरोबर नकऱ्या पाहणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता पोचला इथं?
7:45ला पोचलो.
7:45ला बसला का? बैल आला का? कोणाबरोबर पाळणार होता म्हणलं?
हिऱ्याभर पाळणार आहे मुंबईवाल्यांच्या.
मुंबईवाल्यांच्या हिऱ्यावर पळणार आहे. म्हणजे किकलीच्या मैदानात राहिली होती गाडी क्वार्टरला.
मैदानात राहिली क्वार्टर फायनल.
काय नाव आहे म्हणला बैलाचं?
मावळकरांचा चांदे.
मावळकरांचा चंद्या पण दाखल झालाय बघा मित्रांनो या महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदानामध्ये. गट किती आहे काय?
गट 43 आहे त्याचा.
43 मध्ये पळणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
रैना नाही आला ना, रैना अजून तर काही दिसत नाही. तर थोड्या वेळामध्येच बघूया आता.
उपस्थित बैलगाडी मालक इकडे लक्ष द्या. मैदानाचा पूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी सातेवाडी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मैदानाचा
काय नाव आहे बैलाचं?
पहिले 10 बैलगाडी मालक गाड्या जमवायचा मार्ग करायचा आहे.
कुठं आलाय?
पहिले 10
राजगडकरांचा रुद्रा पण दाखल झालाय बघा या सातेवाडी मैदानामध्ये. कोणाबरोबर पाळणार आहे काय?
बैलगाडी मालक गाड्या जमवायची.
पायरा कोण आहे?
मुरुमचा सुंदर.
मुरुमकरांच्या सुंदर बरोबर पाहणार आहे बघा मित्रांनो. सुंदर पण आलाय, दाखवलंय तुम्हाला. थोड्या वेळात चालू होईल. mathur नाही आहे मित्रांनो इकडं. हो, काय नाव बैलाचं? कुठून आलाय? शिरसबळकरांचा सुंदर पण दाखल झालाय बघा. कोणाबरोबर पाळणार आहे काय? पायरा नाही माहिती. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. 81 81 नाही दिसलं अजून. काय नाव बैलाचं?
बैल मालक नाही ते.
अजून हे दोन नंदी आलेत बघा मित्रांनो इथं, पण मालक नाही आहेत. बघूया आता थोड्या वेळानं. कोण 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 आले बघा. नमस्कार.
नमस्कार साहेब. पोचला
कसं काय, काय नियोजन आज?
नियोजन आहे.
हां.
अजून काय आम्हाला पण माहित नाही, पण आता शेटने काय नियोजन केलं बघूया.
बर, किती वेळ गटात पाळणार आहे काय?
गट पण अजून आता गट आमचे दोन आहे.
बर.
14 आहे आणि 62 आहे.
14 आणि 62 आहे का?
14 आणि 62 आहे. मग त्याच्यामध्ये कुठे पळायचं अजून नक्की नाही, तुम्हाला कन्फर्म करूच.
चालेल मित्रांनो, चिपळूणकरांची छान आली बघा, बघू शकताय. भरपूर मेसेज वगैरे इन्स्टाला पण सारखे पडत असतात. चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद साहेब.
येतो थोड्या वेळानं, गट वगैरे झाला की.
हो हो हो, या या या.